बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहारमध्ये सीबीआयनं आज नीट यूजी प्रवेश परीक्षा पेपरफुटी प्रकरणी तेरा आरोपींविरुद्ध पहिलं आरोपपत्र दाखल केलं. पेपरफुटी घोटाळ्याचे मुख्य आरोपी मनीष प्रकाश, सिकंदर यादव आणि इतर अकरांविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. याआधी नीट यूजी पेपरफुटी प्रकरणात बिहार पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं एका संघटित आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश केला होता. यावर्षी जुलैमध्ये युपीआय आधारित व्यवहार वीस लाख चौसष्ट हजार कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. National Payments Corporation of India न काल या संदर्भात आकडेवारी जाहीर केली. अहवालात असं म्हटलंय की युपीआय व्यवहारांमध्ये दरवर्षी सुमारे पस्तीस टक्क्यांची वाढ बघायला मिळते. उत्तराखंडमध्ये पाऊस आणि भूस्खलनामुळे केदारनाथ यात्रा पुढील आदेशापर्यंत थांबवण्यात आली आहे. S D R F, N D R F, D D R F, police आणि जिल्हा प्रशासन यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे यात्रा मार्गावर अडकलेल्या दोन हजाराहून अधिक लोकांची सुटका करण्यात आली आहे. केरळमधील वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनात मृतांचा आकडा दोनशे चौऱ्याहत्तरवर पोचलाय. एकशे सत्याऐंशी जखमींवर उपचार सुरू आहे, तर एकशे सात जण बेपत्ता आहे. सत्तर मदत शिबिरं उभारण्यात आली असून या ठिकाणी सात हजाराहून अधिक लोकांना मदत केली जाते आहे. मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडून छायाचित्र मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षणाचा सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. यानुसार वीस ऑगस्टऐवजी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. सुधारित कार्यक्रमानुसार दोन अर्थात आजपासून ते सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत नागरिकांकडून दावे आणि हरकती मागवण्यात आल्या. यानुसार पात्र नागरिकांनी नवीन मतदार नोंदणी, दुरुस्ती, वगळणी यासाठी विहित नमुन्यात अर्ज करायचे आहेत आणि जास्तीत जास्त मतदारांनी मतदार नोंदणी करण्याचं आवाहन मतदार यादी निरीक्षक आणि विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी केलंय. प्राप्त दावे आणि हरकतींचं सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत निराकरण करण्यात येणार आहे. विदर्भात नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये आज मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून अन्य जिल्ह्यांमध्ये देखील वादळी पर्जन्यमानाचा इशारा नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं दिलाय. याशिवाय उद्या देखील संपूर्ण विदर्भात वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आज सकाळपासून नागपुरात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी वर्षाव करत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.